तासगावच्या रवी साळुंखेंना महाराष्ट्र बिझनेस आयकॉन अवॉर्ड 2025, बांधकाम क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याची घेतली दखल. तासगाव सांगली येथील श्री गणेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे सीईओ रवी साळुंखे यांना बांधकाम क्षेत्रातील प्रामाणिक, दर्जेदार आणि विश्वासार्ह कार्याबद्दल महाराष्ट्र बिझनेस आयकॉन अवॉर्ड 2025ने सन्मानित करण्यात आले. रेसिल इन या संस्थेमार्फत आयोजित कार्यक्रमात सुप्रसिद्ध अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. गेल्या 15 वर्षात छोट्या कामापासून मोठ्या प्रोजेक्टपर्यंत मजल मारत अपार्टमेंट स्कीम, रेडी बंगलो तसेच वैयक्तिक घराच्या बांधकामात गुणवत्ता, पारदर्शकता आणि वेळेचे नियोजन या बाबींवर भर दिल्यामुळे त्यांची वेगळी ओळख निर्माण झाली आहे. पुरस्कार स्वीकारताना रवी साळुंखे यांनी या यशाचे श्रेय कुटुंब, सहकारी टीम आणि ग्राहकांना दिले असून पुढेही आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून मजबूत व विश्वासार्ह बांधकाम करण्याचा निर्धार व्यक्त केला. महाराष्ट्र मराठी न्यूज, तासगाव.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.